नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी रुपेश फरकुंडे आपण सर्वांचं स्वागत करतो. नुकतेच पत्रोड येथील नामांकित शिक्षण संस्था, जी शिक्षण संस्था म्हणजे HUPM पासून जेव्हा सुरुवात झालेली होती, त्याच्यासोबत त्याच संस्थेच्या तत्कालीन त्यावेळेस पत्रोड येथील इंग्रजकालीन म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये जी संस्थेची स्थापना झालेली होती, ती संस्था म्हणजे स्वरूपसिंह विद्यालय तथा अमरसिंह कनिष्ठ महाविद्यालय. 1914ची ती संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये अनेक अध्यक्ष होऊन गेले आणि नुकतेच या संस्थेचे अध्यक्ष म्हणून कारभार सांभाळलेला आहे जे माजी जिल्हा परिषद सदस्य वासंतीताई मंगरुळे. वासंतीताई मंगरुळे म्हटलं की संपूर्ण एक समाजसेविकेचा एक सध्या त्यांचं नाव लौकिक आहे आणि अनेक समाजोपयोगी कार्य करत राहतो. मात्र आता त्या नुकत्याच स्वरूपसिंह विद्यालयाच्या हायस्कूलचे आता सध्या ते अध्यक्ष झालेले आहे आणि अनेकांच्या एक जी भावना एक जागृत झालेली आहे की कुठंतरी आता संस्थेचा उद्धार होणार. कारण बघतो आहे 1914ची संस्था आहे आणि आज 1914ची संस्था मात्र एकच संस्था आहे, नाही तर अनेक संस्था होऊन गेलेल्या असत्या, परंतु एक संस्था आहे आणि आज त्यांचा कारभार खूप चांगला आहे. मात्र कुठंतरी शाळेची निर्माण निर्माण म्हणजे शाळा भिंत निर्माण किंवा शाळा निर्माण हे मात्र कुठंतरी रुकलेला होता आणि नुकतेच जिल्हा परिषद सदस्य वासंतीताई मंगरुळे ह्या अध्यक्ष पदभार यांनी सांभाळलेला आहे आणि आता कुठंतरी शाळेची कायापालट होईल आणि कुठंतरी शाळेचे व्यवस्थापन हे नियोजित टाळणार. या संदर्भात आपल्यासोबत नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून वासंतीताई मंगरुळे हे आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि आता थेट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि त्यांची थेट मुलाखत जाणून घेऊया. ताई, आता नुकतेच सर्वप्रथम तर तुम्हाला अभिनंदन की तुम्ही संस्थेचे आता अध्यक्षपदी विराजमान झाले, त्याबद्दल तुमच्यावाले मी आभार म्हणजे शुभेच्छा देतो. आणि नुकतंच आता कसं आहे, बऱ्याच लोकांची एक आशा आहे की 1914ची संस्था आहे आणि 1914ची संस्था म्हणजे स्वरूपसिंह हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयसुद्धा आहे, मात्र कुठंतरी त्याची प्रगती रुकलेली होती आणि आता तुम्ही नुकतेच पदभार घेतलेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल? सर्वप्रथम तर आज आपण अध्यक्ष झाले, त्या शाळेमध्ये आपण तिथं स्वतः टीचर म्हणून राहिलेले आहे आणि तिथली परिस्थिती काय आहे आणि आता काय करणार आहे आपण सांगाल?
स्वरूपसिंह शिक्षण संस्थेला जवळजवळ 1914ची संस्था आहे. जवळजवळ 100 वर्ष या संस्थेला पूर्ण होऊन 110 वर्ष झाली जवळ, म्हणजे मला असं वाटते. आणि आतापर्यंत सिनियरिटीप्रमाणे आजोबांच्या दोन मुली आणि त्यांच्या सिनियरिटीप्रमाणे अध्यक्ष बदलत होते. आता शेवटची धुरा म्हणून ती संस्था माझ्या हस्ते हस्तांतरित झाली. आता म्हणजे मला 4-5 दिवसच झाले शाळेमध्ये अध्यक्षपद घ्यायला.
संस्थेचा विकास हा आपल्याला पाहायचा आहे. संस्थेचा विकास हा पारंपरिक होतच असतो, होत होता, पण किती झाला. आमचा एक सर्वात मोठा एक टार्गेट आहे, लक्ष केलेलं आहे मी की मला माझ्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडांगण एक नवीन करायचं आहे, ज्यामध्ये त्या क्रीडांगणामध्ये वॉल कंपाऊंड राहील, तिथे गार्डन राहील, तिथे ट्रॅकिंग राहील, म्हणजे लोकंसुद्धा त्या ट्रॅकिंगला चालले पाहिजेत ग्राउंडमध्ये.
मॅडम, संस्थेचा सुरुवातीला एक जो आपण जो ग्राउंड म्हणतो आपण, जे तिथं रंगमंच होता आणि आता कुठंतरी म्हणजे त्याचीवाली व्यवस्था दुरावस्था झालेली आहे, त्याच संदर्भात आपण बोलत आहे.
आणि हां, हो, मी त्याच संदर्भात बोलत आहे, क्रीडांगणाविषयीच बोलत आहे, कारण की आमचं क्रीडांगण 1500 फूट
नाही, 1500 जास्त असेल.
1500 नाही 15,000 स्क्वेअर फूटमध्ये आहे आणि 15,000 स्क्वेअर फूटच्या क्रीडांगणाची दुर्दशा झालेली आहे.
स्क्वेअर फूट.
लोकांनी तिथे अतिक्रमण केलेलं आहे. पण मी जेव्हापासून आली तेव्हा लोकांनाही समजून गेलं की आता ह्या क्रीडांगणाची दुरुस्ती होणार, तेव्हा त्याच्या चारही बाजूनी आम्हाला भिंती उभारायच्या आहेत, एक मोठं गेट टाकायचं आहे, सुसज्ज असं रंगमंच राहील, तिथे स्विमिंग टँक राहील विद्यार्थ्यांसाठी, तिथे कोच राहतील, तिथे ट्रॅकिंगसाठी लोकांना आम्ही ट्रॅकसुद्धा तयार करून देणार आहे. खूप काही असं करायचं आहे, थोडी संधी पाहिजे, कारण की नवीन नवीन कारभार सांभाळलेला आहे, वेळ लागल. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या शाळेची जी इमारत आहे त्या इमारतीला सुद्धा खूप तडा गेलेल्या आहेत कुठे कुठे, त्यासुद्धा तडा आम्ही बाजूला करून एक नवीन इमारत समाजासमोर, गावासमोर, जिल्ह्यासमोर उभी करायची संकल्पना मी माझ्या मनामध्ये बांधलेली आहे.
आता आपण बघतो आहोत की स्पर्धा परीक्षा चालू आहे, प्रत्येकांच्या शाळा एक कुठंतरी डेव्हलप होत आहेत आणि विद्यार्थ्यांचं फार मोठा एक कठीण परिस्थिती झाली आहे की म्हणजे जे फ्री शिक्षण आहे ते फ्री शिक्षण सोडून कुठंतरी डोनेशन भरून बाहेर ठिकाणी विद्यार्थी शिकून राहिले आणि आज शिक्षकांना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी वनवन भटकावा लागतो. आणि अशा ह्याच्यात जर आपल्यावाली सुसज्ज इमारत आणि चांगलं शिक्षण जर मिळालं तर भविष्यामध्ये आपल्या गावातील विद्यार्थी हे आपल्या गावामध्येच राहतील. यासाठी आपण काय म्हणजे नेमके प्रयत्न करणार आहे?
बिलकुल बरोबर आहे. चढाओढीचं वातावरण आहे, चढाओढीचं शिक्षण सुरू आहे, शिक्षण संस्थाही चढाओढीमध्ये उतरलेल्या आहेत. परंतु तुम्हाला सांगताना मला गावकरी लोकांना, सर्व लोकांना सांगताना खूप आनंद होतो की आमच्या शाळेमध्ये शिक्षकांना वन वन भटकावं लागलं नाही. यावर्षी पुरेपूर्ण संख्या आमच्या शाळेमध्ये आहे. पुरेपूर्ण संख्या असताना आमचा संपूर्ण स्टाफसुद्धा चांगला आहे आणि विद्यार्थी संख्या चांगली असताना शिक्षण जर चांगलं असलं तर लोकांनासुद्धा यामध्ये यायला काही हरकत नाही. पण आता बाह्य सौंदर्यामध्ये लोकांना खूप इंटरेस्ट आहे की संस्था कशी आहे, दिसते कशी, रंगोलेली आहे की नाही, भिंती आहेत की नाही. पण मी असं म्हणते, भिंती आहेत की नाही हे पाहिल्यापेक्षा सावित्रीबाई फुलेंनी जेव्हा शाळा काढली तेव्हा भिंती नव्हत्या, पण त्यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ राबवली. मग तसं त्याच पद्धतीने आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन होऊन राहिलेले आहेत.
विद्यार्थी 12वीमध्ये 90पेक्षा 96% विद्यार्थी पास झालेले आहेत. 10व्या वर्गाचा विद्यार्थी 96% पास झालेला आहे. यापेक्षा आणखीन काय पाहिजे? स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी अव्वलमध्ये येत आहेत, जिल्ह्यामध्ये त्यांचे नावं जात आहेत. अशा या संस्थेचा कारोबार सांभाळताना खरोखरच मला खूप आनंद झाला. माझ्या आजोबांची संस्था आहे आणि ही संस्था आज माझ्या ताब्यात आलेली आहे. तेव्हा या संस्थेला कसं अव्वल दर्जामध्ये आणखीन आणल हा एक ध्यास मला लागलेला आहे. मी लोकांचा माझ्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो मला समजला की त्यांना असं वाटते की आता कायापालट होईल, आता संस्था चांगली सुदृढ होईल, म्हणजे सुदृढ होईल, सुदृढ आहे शैक्षणिकदृष्ट्या सुदृढ आहे, पण इमारतीच्या दृष्टिकोनातून तिला थोडंसं सावरावं लागेल हे मी मान्य करते. म्हणून तेव्हा या संस्थेला मी चांगल्यात चांगल्या प्रकारे जिल्ह्यामध्ये तिचं नाव कसं होईल हे पाहिजे.
मॅडम, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, एक आणि एक शेवटचा प्रश्न आहे. यामध्ये आज आपण राजकीय क्षेत्रात सुद्धा आहे आणि आपल्या मागं निर्वाहन कंपनीचा सुद्धा धुरा आहे आणि इतक्या मोठ्या व्यस्ततेमध्ये आपण शिक्षण संस्थेला वेळ देऊ शकाल का, ह्या मोठा प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
बिलकुल बरोबर आहे. Nirvana agro farm, Nirvana goat farm, जिथे आज माझ्या 1500 शेळ्या वास्तव्याला आहेत. टेंभरुण सोंडा, कुलंगणा बुजुर्ग इथे हा निर्वाणा गोट फार्म आहे. माझं राणावत फार्मवर 80 एकर शेती आहे. 80 एकर शेतीमध्ये मला सर्व नियोजन करावं लागतं. संत्र्याच्या बागा आहेत, आंब्याची बाग आहे. हे करत असताना सामाजिक कार्यसुद्धा मी करत असते, लोकांना मदतसुद्धा करत असते. शैक्षणिकदृष्ट्या हॉस्पिटलच्या माध्यमातून कुठे ना कुठे माझा जिथे हातभार खारीचा जो वाटा येईल तो वाटा मी उचलत असते. हे उचलत असताना अत्यंत चांगलं काम, जे पुण्याचं काम आहे, शिक्षण धारा आहे, शिक्षण क्षेत्र आहे, शिक्षण तीर्थ आहे, शाळा ही तीर्थ आहे आणि त्या तीर्थामध्ये मला जायला मिळालं, याच्यापेक्षा अहोभाग्य माझं आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये कोणी धरू शकत नाही, आमच्या संस्थेचा निकाल कोणी रोखू शकत नाही. आमच्या शाळेमध्ये जे शिक्षक आहेत, आजही माझे जे शिक्षक आहेत संस्थेमध्ये, मला 4 दिवसच झाले, पण शिक्षकांची तुलना मी आतापर्यंत बाहेर राहूनही करत होती. मी बाहेर जिल्हा परिषदमध्ये होती, मी समाजसेविका आहे. या सगळ्या गोष्टी असतानाही मी माझ्या शाळेवर पुरेपूर्ण लक्ष ठेवून होती की शाळेमध्ये काय सुरू आहे, शिक्षक बरोबर शिकवतात की नाही. पण आमच्या शाळेचा नावलौकिक हा पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे, कारण की सीताबाई संघई विद्यालय आणि स्वरूपसिंग शिक्षण संस्था या दोन्ही संस्था एकाच वेळेस आलेल्या आहेत उदयाला. आणि चढाओढीच्या ह्या काळामध्ये शाळा कशी चालते आणि कशी चालवावी लागते हे मॅनेजमेंटलाच माहिती असते.
तो हा की संस्थेमध्ये अनेक संस्थेमध्ये संचालक बॉडी राहतो आणि संचालक बॉडीचं सहकार्य राहतो पूर्ण आता. आणि आपल्या शाळेचे आता नुकतेच तुम्ही अध्यक्षपदाचा पदभार सांभाळला आणि संचालक मंडळ म्हणजे आपल्याला सहकार्य करणार का किंवा त्यांना सोबत घेऊन आपण कार्य करणार का?
बिलकुल, माझी संस्था अल्पसंख्याक संस्था आहे. माझी संस्थेची सचिव राजना अनिल खोजरे आहे आणि माझे सगळे संचालक मंडळ माझ्यासोबत आहे. माझ्या पाठीशी पूर्ण मंडळच नव्हे तर माझ्या संस्थेचे सर्व अमरसिंह ज्युनियर कॉलेजपासून तर प्राथमिकपर्यंतचे सर्व शिक्षक आहेत. त्या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही आमच्या संस्थेचा विकास करणार आहोत.
ताईंनी सांगितलं की संचालक बॉडीमध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सर्वांचा विश्वास कायम ठेवून आणि त्यांना सोबत घेऊन कार्य करणार आहे आणि शाळेची प्रगती करणार आहे. आणि त्याने अनेक सांगितलं की अनेकांना आपण बघतो आहोत की त्यांच्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन एक हे झालेला आहे की आता कुठंतरी शाळेची दशा बदलेल आणि शाळेला नवीन इमारत सुद्धा होईल. आणि त्यांनी सांगितलं की सर्व कामं सोडून, व्यस्तता सोडून महत्त्वाचं म्हणजे शिक्षण क्षेत्रात आपण कुठंतरी प्रगती करू आणि विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. Sahara समाचारसाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.